काय तुम्ही सांगाल, या मतदारसंघात हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
हवा कोणाचीच अजून तर तशी पाहिजे अशी चाललेली नाही. हवेला अजून टाइम आहे चालू व्हायला.
काय आता कोल्हे साहेबांनी फॉर्म भरला, आढळराव 2 दिवसात फॉर्म भरणार आहे, दोन्ही नेते प्रचार करतायत.
दोन्हींनी प्रचार केला तर जनतेला माहिती असते, जनतेच्या मनामध्ये असते. ज्या दिवशी नेता फॉर्म भरायचा आहे किंवा नेता निवडला त्याच दिवशी त्याचं मतदान पक्क झालेलं असतं, त्याच्यामध्ये बदल होत नाही.
आता विद्यमान खासदार अमोल कोल्हे 5 वर्ष या आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, मध्ये 2-2.5 वर्ष कोरोना होता. काय तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
त्यांच्या कामावर समाधानी आहेत, परंतु नुसतं विधानसभेत किंवा प्रश्न लोकसभेत प्रश्न मांडून चालत नाहीत.
लोकसभेत
प्रश्न नुसता मांडून नाही, पोटतिडकीने मांडून चालत नाही, प्रश्न सोडून त्याच्यावर निधी टाकून आणला पाहिजे.
पण प्रश्न पोटतिडकीनं मांडले पण ना, मार्ग काढला पाहिजे, निधी मिळवला पाहिजे.
निधी मिळवलाच पाहिजे, ते काम मार्गाला लावलं पाहिजे, तर त्याचा अर्थ नाही तर पुरस्कार मिळून चालत नाही. तो पुरस्कार कागद असतो फक्त, ते कागदा उपयोग नाही. कामं दिसली पाहिजे जनतेला, काम झालं पाहिजे जनतेचं.
म्हणजे विद्यमान खासदारांच्या कामावर समाधानी की नाराज?
समाधान आहे, पण अजून कामं वेगाने व्हायला पाहिजे, तेवढी प्रगती पाहिजे झाली, एवढी कामं अशी प्रगती इतकी झालेली नाही.
म्हणजे प्रगती पाहिजे. 15 वर्ष आढळरावांनी काय केलं?
त्यांनी ज्या ज्या जनतेची मागणी होती त्या त्या पद्धतीने त्यांनी पूर्तता केली.
तरी मतदारांनी घरी बसवलं.
तरी मतदारांनी घरी बसा म्हणजे जनतेचा कल अचानक बिघडतो, तिंदूस तिंदूस ते चालत नाही.
असे म्हणजे लोकांनी चेहरा बदलला.
चेहरा बदलला, लोकांचा
मग कोल्हेंच्या कामावर समाधानी की असमाधानी?
समाधान येत,
कोल्हेंच्या कामावर तुम्ही समाधानी,
समाधान
मग तरी तुम्ही म्हणताय फक्त भाषण करून प्रश्न सुटत नाही,
नाही. निधी पाडला पाहिजे, काम अजून फास्ट पाहिजे आम्हाला, अजून प्रगती पाहिजे.
अशी अजून प्रगती केली पाहिजे. मग त्यांना पुन्हा 5 वर्ष संधी दिली पाहिजे, संधी मिळाली पाहिजे.
मिळेल ना संधी.
दादा, तुम्हाला काय वाटतं, काय कोण खासदार पाहिजे?
खासदार इथं शिवाजीदादा आढळरावच पाहिजे, कारण आता खासदार नसताना त्यांनी ना या सातगाव पठारावर या 2 वर्षात जवळजवळ 3 कोटीचे कामं केले. तर आमच्या पेठमध्ये एक कोटीचं काम आता झालेलं आहे. आणि तुम्ही माणसांना तर कोल्ह्यांचं तर त्यांचं आहे ना 1 रुपयाचा निधी नाही आणि एक कवडीचंही काम ह्या पठारावर झालेलं नाही, या पेठमध्ये तर अजून आले पण नाही. आणि त्यांना मध्ये मागायचा पण अधिकार नाही. आम्ही इथं सगळेजण चौकात उभे राहणार आहे का तुम्ही ह्या गावासाठी, पेठ गावासाठी काय केलंय आणि मगच ह्या गावात प्रवेश करा. हे आम्ही सर्वजण इथं थांबणार आहेत.
आता शेतकऱ्यांसाठी त्यांनी मध्यंतरी आक्रोश मोर्चा काढला, संसदेमध्ये चांगल्या प्रकारे भाषणं करतात, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात, अजून काय अपेक्षा आहे?
कोणाची? कोल्हे साहेबांची.
हो, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे साहेबांना 4.5 वर्षात ना शेतकरी दिसला, ना कांदा दिसला, ना त्यांचं मार्केट दिसलं. आणि 4.5 वर्षानंतर त्यांना कांद्याचा आवाज दिसला, बाकीच्या गोष्टी दिसल्या आणि त्यांनी त्या फक्त कांद्याच्या माळा गळ्यात घालून फिरले. त्याच्याबद्दल शेतकऱ्यांसाठी काय नाही. त्यांच्या ते पुढली निवडणूक धरून त्यांनी फक्त तो एक आपला आक्रोश तयार करायचा प्रयत्न केला. त्या आक्रोश मोर्चात कोणी नव्हतं, त्यांचीच गाडी आणि तेच एकटे आणि ते त्यांचेच 2-4 कार्यकर्ते. त्यांनी त्याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी 1 रुपयाचाही काही उपयोग झाला नाही का कोणतंही कांद्याला अनुदान आलेलं नाही. 4.5 वर्षात त्यांना कधी दिसलंच नाही शेतकरी.
ते फक्त आढळरावांनाच दिसला. त्यांनी सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्या सातगाव पठारावर हिंडले, पूर्ण आंबेगाव तालुक्यात हिंडले. त्यांना जे जे प्रयत्न करता येईल ते त्यांनी खासदार नसतानाही केली.
तरी देखील आढळरावांना 2019च्या निवडणुकीमध्ये मतदारांनी घरी बसवलं.
तर मतदारांना घरी बसवण्याचं कारण असं झालं का बुवा एक कलाकार असल्यामुळं आणि राजाची भूमिका केली, त्याला वंजारलं गोंजारलं, लोकांना वाटलं का बुवा हा राजाचा भूमिका करतो, थोडाफार आपल्यासाठी वेगळं काहीतरी करू शकतो. त्या बुलबुल्याला लोक थोडीशी बोलली काही प्रमाणातली, पण त्याच्यामुळे त्या जरा थोडासा उलटा परिणाम झाला. पण आज लोकांच्या ती चूक लक्षात आलेली आहे, काही याचा उपयोग काहीच नाही, हा एक बहुरूपी निघाला.
आपण पाहतो विद्यमान खासदारांबद्दल काही प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त केली जाते. आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहेत, तर तुम्ही काय सांगाल, खासदार कोण पाहिजे, कोल्हे साहेब की दादा?
आता जर यांनी सांगितलं जे खासदार आढळरावच पाहिजे, कारण अनेक ठिकाणी त्यांची कामं आहेत, ज्याने ते खासदार नसताना सुद्धा त्यांनी कामं लोकांना दिलेत. या भीमा नदीवर बरेचसे एक दोन चार मोठाले पूल झालेत आणि इतर गावागावामध्ये थोडं थोडं गाणं, कोणत्या गावाला हायस्कूलला कॉम्प्युटर देणे, कुठं काय करणे, कोणाच्या अडचणी असतील या अशा अडचणी सोडवल्या गेल्यात. आणि व समाजामध्ये तो हवा असणारा मनुष्य आहे. आज एक तो काही त्याची भूमिका अशी ताट किंवा तो मध्यम वर्गासारखा मनुष्य दिसतो, ताट नाही, बोलणं नम्र आहे,
म्हणजे सामान्य माणसाला आधार.
सामान्य माणसाला एक चांगल्या पद्धतीचा आधार देणार आहे. तसं इथून मागलं त्यांचं कार्य फार मोठे आहे का अनेक लोकांना गावागावामध्ये कोणाचे लग्न कुठं काय असे अडचणी असतील तर त्यांना मदत केली आणि असा तो चांगला कार्यकर्ता आहे.
कोल्हेंवर नाराजी का?
कोल्हे निवडून दिला लोकांनी. आता यांनी सांगितलं का संभाजीची मालिका करीत असताना लोकांना आवडलं की बा संभाजी मालिका करतोय, एक चांगला मनुष्य आहे, बरं आहे, म्हणून बा आपण जसं राजीव गांधीच्या टायमाला त्यांच्या पाठीमागे त्यांना मतदान करा अशा पद्धतीनं त्या कोल्ह्याला मतदान केलं. मग संभाजीच्या मालिकेपण मोर गेल्यावर फार बरेच घडणार.
काय दादा, तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे, कोल्हे साहेब की आढळराव?
आढळराव.
का आढळरावच का पाहिजे?
आढळराव आमच्या एक सर्वसामान्यांच्या कामाला पडतो तो.
मग विद्यमान खासदार अमोल कोल्हे कुठं कमी पडले?
भेटलेच नाही, 5 वर्षात भेटलेच नाही, भेटलेच नाही कुठेच.
काय बाबा, तुम्ही काय सांगाल, खासदार कोण पाहिजे?
मला नाही बोलता येतो, बोला तुम्ही.
खासदार कोण पाहिजे?
आम्हाला शिवाजीराव आढळराव.
शिवाजीराव आढळराव. आपण पाहतोय आता इथं जी माणसं उभे राहिलेली आहेत, इथले जास्त लोकांनी आता आढळरावांच्या नावाला पसंती दिलेली आहे. आपल्यासोबत एक दुसरे महाराज आहेत. आता कोण खासदार पाहिजे?
शिवाजीराव आढळराव पाटील.
बघा, फक्त त्यांनी शिवाजीराव आढळरावांचं नाव घेतलंय, त्याच्यापेक्षा जास्त बोलण्याची त्यांची मनस्थिती नाही. मतदारांनो, तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्याच्या पाठीशी राहा. मतदान करणं हे पवित्र काम आहे. मतदान कोणाला करायचं हे तुम्ही ठरवा. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्याच्या पाठीशी उभे राहा. शेवटी तुमचे आमचे प्रश्न सोडवणारी जी व्यक्ती असेल. हा बाबा, काय सांगायचं?
हा, त्याच्यामधून एक त्यांची मंडळी काय काय नाव कल्पना काय, हो, ती म्हणले दर्यामध्ये आले तर आले, मी कसे आले हे मला माहिती नाही, पण मोर येताना डांबरांनी येईल.
हा कल्पना आढळराव.
तर आली डांबरानी आली. हा, एवढंच मला बोलायचं होतं.
म्हणजे आढळरावांना पसंती.
हो.
मतदारांनो, पुन्हा आमचं तेच तुम्हाला आव्हान आहे, मतदान कोणाला करायचं तुम्ही ठरवा. मतदान करणं हे पवित्र काम आहे. आम्ही ना कोल्हेंची बाजू घेत ना आढळरावांची बदनामी करत. जे योग्य आहे त्या माणसाला साथ द्या. 5 वर्ष तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचे, तुमचे प्रश्न सोडवण्याची जो हमी देईल त्याच्या पाठीशी उभे राहा. कोणाच्याही आमिषाला, प्रलोभनाला, पैशाला, दादागिरीला, दहशतीला बळी न पडता बाहेर पडा आणि बिनधास्तपणे मतदान करा. तुमच्या मनातील खासदार निवडून द्या. काय म्हणले बाबा?
देऊ, पण सातगाव पठाराला पाणी येऊन द्या ना.
पाणी आलं पाहिजे.
मग पाणी आज किती वर्ष चाललंय?
सगळेच नेते फसवतायत,
आम्ही ऐकतोय पण अजून पत्ताच नाही ना.
प्रश्न सुटत नाही.
हो.
काय बाबा, तर तुम्ही आढळरावांचं कौतुक करत होते, पाण्याचा प्रश्न सुटत नाही.
गेले 80-81 साली मी स्वतःच रामकृष्ण मोरे खासदार असताना सातगाव पठार भावडी गावामध्ये योजना स्थापन केली. त्यांनी ते बरेच दिवस चाललं, करमोडीचा प्रकल्प झाला, धरण ऑलरेडी तयार झालं, पण वर पाणी जे उचलायचे तेव्हा त्यांनी थोडी अडचण मोहिते पाटलांची सांगितली. पण आता या टायमाला, या इलेक्शनच्या टायमाला त्यांचे सर्वांचे एकत्र आहे.
ते सगळे एकत्र आहेत.
आता पाहू या इलेक्शन निवडी होईल, मग त्याच्यावरूनच मग रस्ता रोखण करायचे, सातगाव पठार परत जागा करायचे आणि पाण्याचा प्रश्न हा माजवायचाच. पाणी हा आलंच पाहिजे, कोणत्या बाजूने येते बा. त्यांनी माझं खेड या बाजू, आम्ही पूर्वीला खेड तालुक्यात होतो, खेड तालुक्यातून आंबेगाव तालुक्यात गेलो, आंबेगाव तालुका आहे आमचा, खेड तालुका आहे आमचा, जे दोन्ही बाजूला आमचंच पाणी जाते ना, आम्हाला त्याच्यासाठी भीक मागायची पाळी येते. पाणी आमच्या जमिनी गेल्या, वरलागला भाग गेला आणि पाणी चाललंय खा लागल्या बाजूला. पण आम्ही काय करायचं नसेल तर त्याला लय मोठा पर्याय, मग तरुण मंडळी उतरून आम्ही पाट बीट बंद करून काहीतरी असं प्रयत्न करणार. पण सातगाव पठारावर पाणी आलं पाहिजे. आता हे इलेक्शन झाले, आम्ही त्यांना सांगणार आहे का जर पाणी सातगाव पठारासाठी जो कार्यकर्ता करीन त्याच्यात पाठीमागे तुम्हाला लोक राहतील. आणि आजही आमचं तेच म्हणणं आहे का जो शेतकऱ्यांसाठी, जो माणसं पाण्यासाठी जो शेतकऱ्यांना मदत करेन, जो शेतकऱ्यांचं गाणं ऐकेल त्याच्यासाठी मागे गेलं पाहिजे. आज किती दिवस झाले लाईट बोर्ड इथे, पाणी नाही, नाही लाईट नाही, संध्याकाळी लोकांना दिवं लावता येत नाही, पाण्याची परिस्थिती एका पठारावर बागायचं नाहीच, पण एवढं एवढं पाणी उली उली पुढे बोरमधून काढायचे त्याची सुद्धा पंचायत आहे. काय करावं अशी पंचायत आहे का? आता मी ऑफिसला त्यासाठी येत होतो, पण ऑफिस बंद आहे का? आज लोकांना गायांना पाणी कसं पाजावं, काय करावं, लाईटची कायमच ओरड आहे. मग बाकी MIDC आहे तिकडे मोठाले कारखाने आहेत, आम्हाला काय उपयोग आहे जर आमच्याला पाणीच प्यायला नाही. त्याच्यासाठी यांना सांगायचं हे काय करता येईल बघा, तर समजा आम्हाला एक दिवस इथं उपोषण केलं पाहिजे. असे काही जे नेते आहेत ते नुसते येऊन आपलं बडबड करणार, आम्ही तुमच्यासाठी करतो आम्ही, आणि काहीच करायचं बोल नाही.
किती वर्षापासून तुमच्या पाण्याचा प्रश्न आहे?
आमचा जवळ गेले 20, जवळजवळ 25, 30, 40 वर्ष होत आली.
काय ते योजनेचं नाव काय?
ते करमुडी प्रकल्प आणि तो प्रकल्प मी सातगाव पठारातील सगळ्या गावांचं 500-500 रुपयांनी शेर भरलेत, माझ्याकडे पुरावे आहेत. आणि अशोक मोरणे येऊन त्या रामकृष्ण मोरेंनी तिथं पाहून इथं लांडावडीतून आम्हाला 750 फूट फक्त वर पाणी उतरायची एवढं अंतर आहे. आम्ही म्हणलं आम्हाला ते 2 लिफ्टांनी पाणी वर सोडा करमोडीन, हे आम्हाला बाकीचं नको, फक्त आम्हाला शेतीला पाणी प्यायला मिळालं पाहिजे. पुढं आमचं थोडं बटाट्याचं किंवा ज्वारीच्या पिकाला एवढं पाणी मिळालं म्हणजे आम्हाला ऊसाची गरजच नाही. फक्त आम्हाला लोकांना पाणी प्यायला मिळावं, उन्हाळ्यात गाई गोजी जगवावं, थोड्या लोकांचं दूध बी त्याच्यावर निर्भाव होतोय, त्याच्यासाठीच पाणी आम्हाला द्या. पण ते आता त्यांनी सांगायचं इकडे आता बघू, आता एकी झाली, आज दादा ते सगळे एक झालेत, बघू आता काय किती यश येते काय होते, नाही तर मग काय येईल तसं प्रयत्न करायचंच. पण यांना सांगणे आणि कोणी पण यांनी काही सरकारनेच एवढ्या या खटपटी करून आम्ही वळसे पाटला मागे माणसं आहे, पण ती का करते नाही हाच मोठा अडचणीचा प्रश्न आहे. ठीक आहे, ते पण
आपण पाहतोय दिलीपराव वळसे पाटील, आपण गेले 35 वर्ष या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व म्हणून काम करता. माजी खासदार शिवाजीराव आढळराव, आपणही 15 वर्ष या विभागाचे खासदार म्हणून काम पाहिलेलं आहे. या लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायला नेमकी अडचण काय आहे? यापूर्वी तुमच्याकडे वेगवेगळी कारणं सांगायला असायची, दिलीप मोहिते एका बाजूला आहेत, अजित पवार ऐकत नाही किंवा वेगवेगळी कारणं होती.
हा
आता तुम्ही सगळे नेते एकत्र आहात, निवडून कोण येईल माहित नाही.
तर 2 मिनिटात फोन करा.
अमोल कोल्हे तुम्ही निवडून आलात तर तुम्ही प्रश्न सोडवा, किंवा सहकार मंत्री तुम्ही दिलीप मोहिते, माजी खासदार शिवाजीराव आढळराव, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार, जरा ह्या लोकांचा दुवा घ्या.
हा हा दोन्ही बाजूने पाणी चालू आहे आमच्या,
ही लोक पाण्या वाचून यातना सहन करतायत, अजूनही बाजूनी पाणी जात आहे, ही लोक उघड्या डोळ्यांनी पाहतायत, परंतु पाणी उचलण्याची त्यांना परवानगी नाही.
दोन्ही बाजूने पाणी चाललं, कॅनल चाललं, आम्ही येण्यासारखे बघतोय नुसतं.
वळसे साहेब, आढळराव, आपण लक्ष घाला आणि या लोकांना पाणी द्या, या लोकांचा दुवा मिळवा तर निश्चित तुम्हाला खांद्यावर घेतील, पण प्रश्न सुटला नाही तर काय करतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
त्यांनी आम्हाला पाणी पाणी चाललंय, आम्ही येण्यासारखं पाहतोय.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पेठ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.